रस्त्यावरील अपघातांना आळा घालण्यासाठी रत्नागिरीत वाहतूक नियमांविषयी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी आणि शहर वाहतूक पोलिसांच्या संयुक्त विद्यमानं हा जागरूकता कार्यक्रम राबवला जात आहे. याच मोहिमेअंतर्गत बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी येथील जेलनाका रोडवर एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. इथं चक्क यमदूत रस्त्यावर फिरताना दिसला, जो लोकांना वाहतुकीचे नियम पाळण्यास प्रोत्साहित करत होता. त्याची भारदस्त शरीरयष्टी, खांद्यावरची गदा आणि काळ्या रंगाचा पोशाख पाहून लहान मुलांनाही धडकी भरत होती. जणू काही तो नियम पाळा अन्यथा तुमच्या आयुष्याची दोरी माझ्या हातात आहे असा संदेशच देत होता.
रोटरी क्लब ऑफ रत्नागिरीनं आयोजित केलेल्या आपली सुरक्षा परिवाराची सुरक्षा या रस्ते सुरक्षा कार्यक्रमात दुचाकी स्वारांना हेल्मेटचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं. झेब्रा क्रॉसिंगचा वापर करा, हेल्मेट घाला, जीव वाचवा, वाहन चालवा सावधपणे, घरी जा सुरक्षितपणे, फुटपाथचा वापर करा, धावत्या वाहनांच्या मार्गापासून दूर राहा, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण, वेग मर्यादा पाळा, आयुष्य टिकवा, सीट बेल्टचा वापर करा आणि मद्यपान टाळा. अशा प्रकारे वाहतुकीचे नियम दर्शवणारी माहितीपत्रके वाहन चालकांना वाटण्यात आली. यावेळी हेल्मेट परिधान केलेल्या दुचाकी स्वारांचा जिल्हा पोलीस अधीक्षक बगाटे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं.
रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी अ, गेल्या अनेक वर्षापासून अ, सार्वजनिक हितासाठी कल्याणकारी कामामध्ये आणि विवि विकासाच्या कामामध्ये शासनाच्या सोबत राहून काम करत असते. या रोटरी क्लबने आज एक अभिनव असा उपक्रम हाती घेतला. रस्ता जागरूकता, वाहतूक सुरक्षा हा विषय घेऊन या रोटरी क्लबचे सन्माननीय अध्यक्ष रुपेश पेडणेकर, अ, सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष नलावडे आणि संपूर्ण रोटरीच्या टीमने जवळपास अ, साठ पासष्ट रोटरियन्स जे आपल्या रत्नागिरीमध्ये आहेत, या रोटरियन्सनी एकत्र येऊन रस्ता सुरक्षिततेचा एक अभिनव उपक्रम हाती घेऊन लोकांचा जीव वाचवण्याकरता म्हणून जागरूकता निर्माण करण्याकरता आजचा हा दिवस निवडला आहे. आणि रत्नागिरीमध्ये जयस्तंभावर या वाहतुकीची जी कोंडी होते या ठिकाणी रिक्षावाले, गाडीवाले, बसवाले, टू व्हीलरवाले यांना सांगण्यात येतं आहे की लोकांनीसुद्धा फुटपाथचा वापर करावा, झेब्रा क्रॉसिंगवरूनच आपला रस्ता क्रॉस करावा. आपली नातेवाईक मंडळी, आपल्या घरात आई, आपले आई वडील, मुलं हे तुमची कुटुंबीय वाट पाहत असतात, तर त्यांच्याकडे सुरक्षितपणे पोचव पोचणे हे खरं आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यांचा सांभाळ आपल्याला करायचा असतो. आणि म्हणून ही जागरूकता निर्माण करण्याकरता की गाडीवर असताना कानाला लावून आपण मोबाईल ऐकतो, मोबाईल चालू ऐकत असतानाच वाहनं चालवतो, यामुळे स्वतःच्या जीवाला धोका होतोच, परंतु त्याचबरोबर आपण इतरांचा जीवसुद्धा धोक्यात घालत असतो. हा जीव धोक्यात घालणं म्हणजे यमाला आमंत्रण. आम्ही मुद्दामहून आज या ठिकाणी आमच्या समवेत एक यमाचं प्रतिकात्मक रूप इथे आणले लोकांसाठी, की जेणेकरून जर तुम्ही चुका केल्यात तर स्वतःच्या जीवाबरोबर लोकांचा जीव घ्याल आणि यमाला आपण आपणहून निमंत्रित केल्यासारखं होईल.